Thackeray सेनेचे आमदार Mahesh Sawant यांनी शिंदे सेनेवरती मतदार यादीत घोळाचा आरोप केला. सदा सरवणकरांच्या Panvel मध्ये राहणाऱ्या जावयाचं नाव Prabhadevi त आहे असा दावा त्यांनी केलाय. मत चोरीसाठी ही नावं टाकलीत का असा सवालही विचारलाय.
माननीय आमदार Sada Sarvankar यांचे जावई मला माझ्या म्हणण्याप्रमाणे Panvel ला राहतात, कारण मी मला माहिती आहे ते कुठे राहतात, ते Panvel ला मी गेलेलो आहे त्यांच्याकडे. त्यांचं नाव आमच्या Prabhadevi च्या यादीत आला. आता आम्ही आता Panvel, त्याच्या आईचं नाव आमच्या Prabhadevi यादीत आला, म्हणजे हा काय समाधान उभा राहणार म्हणून इथे नाव नोंदवले का? आणि आता आम्ही Panvel ला सुद्धा चौकशी करणार आहोत की त्याचं नाव त्या महानगरपालिकेत आहे की नाही ते. म्हणजे ही अशी मतचोरी जर नेते लोक करायला लागली, दुबार मत मत नोंदणी, तर सामान्य माणसांनी बघावं कोणाकडे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.